नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा DMR nursing या यूट्यूब चॅनल. तर पहा, NMMC Mumbai जे नवी मुंबई महानगरपालिका आहे त्या अंतर्गत नवीन जी आहे वॅकन्सी निघालेली आहे. सध्या जे आहे ऑलरेडी परमनंटची वॅकन्सी या ठिकाणी निघालेली आहे नवी मुंबई महानगरपालिकेची, पण परमनंट वॅकन्सी कोर्टामध्ये असल्यामुळं जे आहे 4 आठवडे कोर्टाने त्या ठिकाणी कालावधी दिलेला आहे नवी मुंबई महानगरपालिकेला की तो क्लिअरन्स करा म्हणून. आता या ठिकाणी या जवळपास हे 4 आठवडे संपत आलेले आहेत, तर या ठिकाणी तो परमनंटचा क्लिअर होऊन जाईल त्यामध्ये, पण सध्या त्याला वेळ लागत आहे. त्यामुळं नवी मुंबई महानगरपालिकेने 6 महिन्यासाठी स्टाफ नर्सची नवीन वॅकन्सी काढलेली आहे. तर ते पूर्ण काय प्रोसेस आहे पाहून घेऊ, शेवटची तारीख, वॅकन्सी किती आहे वगैरे सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहिला तर नक्कीच भेटून जाईल. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप नका करू. तर चला स्टार्ट करूया. तर पहा, या ठिकाणी स्टाफ नर्स मेल आणि स्टाफ नर्स फिमेल अशा 2 पोस्टसाठी या ठिकाणी वॅकन्सी निघालेली आहे. पोस्ट एकच आहे, पण या ठिकाणी यांनी staff nurse male female separate केलेले आहे. तर पहा, 12वी उत्तीर्ण सायन्समध्ये जे आहेत त्या उत्तीर्ण असणं त्या गरजेचं आहे, ज्यामध्ये जनरल नर्सिंग, मिडवायफरी आणि डिप्लोमा BSc nursing या ठिकाणी जे आहे. त्यानंतर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं नोंदणी बंधनकारक आहे, ज्यामध्ये वयोमर्यादा दिलेली आहे जी ओपनसाठी आहे 38 वर्ष, त्यानंतर राखीवसाठी दिलेली आहे 43 वर्ष. त्यानंतर मानधन जे भेटणार आहे तुम्हाला 20,000, हे मासिक मानधन ठोक मानधन आहे. यामुळे या ठिकाणी तुमचं मानधन वाढ वगैरे कशाही प्रकारचं होणार नाही आहे. जे पोस्ट आहे तर खूप जास्त पोस्ट आहे, त्यामध्ये पहा जवळपास तुमच्या वॅकन्सी ज्या आहेत तर 41 + 3 अशा प्रकारचे जवळपास 44च्या जवळपास या वॅकन्सी आहेत. मेलसाठी फक्त या ठिकाणी 3 वॅकन्सी सुटलेल्या आहेत. लक्षात असू द्या, मेल जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी फक्त 3 वॅकन्सी आहेत, जे की इतर मागास वर्गासाठी 1 आहे, सशमाप्रसाठी 1 आहे आणि अराखीवसाठी 1, अशा 3 जागा आहेत. बाकीच्या ज्या जागा आहेत 6, 3, 1, त्यानंतर 1, 2 अशा प्रकारचे जास्त प्रमाणात ज्या वॅकन्सी आहेत ह्या सर्व स्त्री गटामध्ये आहेत, जे की फिमेल स्टाफ नर्स आहेत. त्यामध्ये अराखीवमध्ये 8 आणि इतर मागासवर्गामध्ये 5, त्यानंतर अशा प्रकारचे सर्व मिळून हे 41 आणि हे 3 असे एकूण 44 अशा एवढ्या वॅकन्सी या ठिकाणी निघालेल्या आहेत. त्यानंतर पुढची प्रोसेस पाहून घेऊ. यामध्ये पुढं काय सांगितलेलं आहे ते पण माहिती पाहून घेऊया आपण. यामध्ये 15 वित्त आयोगाअंतर्गत ही वॅकन्सी असल्यामुळं जे आहे तुम्हाला कंत्राटी तत्वावर असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला जे करायचं आहे, वेबसाईट जी आहे nmmc.government.in या संकेतस्थळावर सर्व अपडेट तुम्हाला भेटून जातील. म्हणजेच Navi Mumbai municipal corporation.government.in या संकेतस्थळावर जावा, त्या ठिकाणी ही तुम्हाला जाहिरात भेटून जाईल. ही जर जाहिरात तुम्हाला पाहिजे असेल तर ही जाहिरात आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर अवेलेबल आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही घेऊ शकता. त्याची लिंक जी आहे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवलेली आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढे पहा, अर्ज करायच्या अनुषंगाने सूचना काय दिलेल्या आहे, तर त्यामध्ये पहा ऑलरेडी सांगितलेले 6 महिने तुम्हाला पूर्ण या ठिकाणी जॉबचा कालावधी असणार आहे. ऑलरेडी तुम्हाला मेन्शन केलेला आहे, त्यामध्येच तुम्हाला जॉब करायचं आहे. एक्सटेन्शन पिरियड भेटायचे चान्सेस कमी आहेत यामध्ये, कारण परमनंटची वॅकन्सी जर त्या ठिकाणी क्लिअर झाली तर या ठिकाणी तुम्हाला डायरेक्टली काढून टाकण्यात येईल, रिलीव्ह करण्यात येईल. यामध्ये खूप जास्त चान्सेस आहेत की काढण्यात येतील, पण सांगता येत नाही. काम जर चांगलं असेल तर कंटिन्यू पण करू शकतात. त्यामध्ये पुढं काय दिलेलं आहे पहा. स्टाफ नर्स या पदाकरता पूर्ण भरलेले अर्ज जे आहेत 5, 6, 7 मुद्द्यानुसार सर्व कागदपत्रे जे आहेत ते व्यवस्थित तुम्हाला असले पाहिजे. तुम्हाला जो फॉर्म आहे तो काय भरायचा आहे, किल्ले गावठण या ठिकाणी बाय पोस्ट किंवा बाय हँड या ठिकाणी जाऊन पोहोचता करायचा आहे. या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. पहा, कोणताही फॉर्म तुम्हाला जो असतो ऑफलाईनचा, मोस्टली हा कंत्राटी पदाचा हा मोस्टली फॉर्म ऑफलाईनच असतो विद्यार्थी मित्रांनो, जो की तुम्हाला 15/10पासून ते 4/11 या ठिकाणी एवढ्या कालावधीमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. याला बराच वेळ बाकी आहे आणखीन. 15 म्हणजे कालपासूनच हे फॉर्म भरायला चालू झालेले आहेत, आणखीन बरेच दिवस या ठिकाणी बाकी आहेत, तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. या कालावधीच्या पुढे जर फॉर्म गेला तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म हा घेतला जाणार नाही, तो पॉईंट लक्षात असू द्या. त्यानंतर वयोमर्यादेची अट ऑलरेडी तुम्हाला सांगितलेली आहे. वयोमर्यादा हे जे ओपन आहे त्यांच्यासाठी 38 वर्ष फॉर्म भरू शकता आणि जे राखीववाले आहेत त्यांच्यासाठी हे 43 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर पहा, यामध्ये पुढे काही महत्त्वाच्या पॉईंट आहेत तर ते पण पाहून घेऊ. उमेदवाराने स्वतःचे पूर्ण नाव, जी काही तुम्ही माहिती भरता, त्यानंतर माध्यमिक शालेय परीक्षा प्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या जन्मतारीखचा अर्जात नमुना तुम्हाला या ठिकाणी नमूद करावा लागेल. जाहिरात प्रसिद्ध केलेल्या दिनांकापर्यंत असलेले उमेदवारांची वय दिवस या ठिकाणी अर्जात अचूक नमूद करावे लागेल. जे काही तुमचे डॉक्युमेंट वगैरे आहेत ते डॉक्युमेंट सगळे व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो, कारण अपलोड म्हणजेच तुम्हाला ऑफलाईनमध्ये डॉक्युमेंट सबमिट व्यवस्थित करावं लागेल. त्यानंतर तुमच्या नावामध्ये वगैरे काही बदल असेल तर त्याचा गॅझेट वगैरे तो पण बदलून तुम्हाला सबमिट करणं गरजेचं आहे. त्यानंतर डॉमिसाईल सर्टिफिकेट जे आहे कंपल्सरी लागतो, कारण महाराष्ट्रामधली भरती आहे, त्यामुळं डॉमिसाईल सर्टिफिकेट मागितलाच जातो. त्यानंतर पुढं पाहून घ्या, यामध्ये पहा जी काही तुम्हाला आहे तारीख ऑलरेडी तुम्हाला सांगितलेली आहे, तुम्हाला कधीपर्यंत फॉर्म भरायचा आहे तो पण तुम्हाला या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. परत एक महत्त्वाचा पॉईंट जो आहे कंपल्सरी या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे तो की आहे अनुभव. पहा, अनुभव या ठिकाणी आपली फील्ड अशी आहे की अनुभवाला जास्त प्राधान्य दिलंच जातं, कारण ही प्रॅक्टिसची फील्ड आहे तुमचं, त्यामुळं अनुभव असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पहा जास्त प्रमाणात वेटेज दिली. या ठिकाणी पॉईंट काय दिला आहे पाहून घेतो पण पहा या ठिकाणी अनुभव प्रमाणपत्रामध्ये तपशील नमूद करताना रुजू दिनांक व कार्यमुक्तीचा दिनांक अचूकपणे नमूद करावा. एक्सपिरियन्स सर्टिफिकेट ज्या दिवशी तुम्ही जॉईन झाले, ज्या दिवशी तुम्ही त्या ठिकाणी जॉब सोडला आहे त्याचा डेट असणं या ठिकाणी कंपल्सरी मेन्शन केलेलं आहे. अनुभव असेल तर तुम्हाला जास्त प्राधान्य देण्यात येईल जॉबसाठी, त्या ठिकाणी तुम्ही त्याचे चान्सेस जास्त असतात. संगणक अर्थामध्ये MSIT प्रमाणपत्र धारण करीत असल्याचा तपशील नमूद करावा. जर तुमच्याकडे असेल MSIT तर तो पण तुम्हाला त्या ठिकाणी ॲड करायचा आहे. लहान कुटुंबाचा प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचा 2005पासून शासनाने एक नवीन रूल काढलेला आहे जो की लहान कुटुंब म्हणजे स्मॉल फॅमिली नॉर्म्स जो आहे यामध्ये तुम्हाला एका घरामध्ये किंवा एका कुटुंबामध्ये दोनच मुलं बाळं असणं गरजेचं आहे या ठिकाणी असं मेन्शन आहे. हे सर्टिफिकेट पण तुम्ही ॲड करा, तुमचे नाव वगैरे व्यवस्थित सही करून त्या ठिकाणी तुम्ही तो सबमिट पण या ठिकाणी सबमिट करावं लागेल. या ठिकाणी या पॉईंट काय सांगितलं पहा, या ठिकाणी 2020चा लागू करण्यात आलेला आहे म्हणून सांगितलेलं आहे पहा. लहान कुटुंबाची अट 2030-20पासून लागू करण्यात आली असून 2020पासून दोनपेक्षा अधिक या ठिकाणी पहा चेंजेस आहेत. तर तुम्हाला हे पॉईंट जे आहेत 2020पासून आहे. त्यानंतर उमेदवाराचा फोटो व स्वाक्षरी व्यवस्थित लागेलच, तो पण तुम्ही हे पाहून घ्या. पुढे पहा, तुम्हाला विषय जो आहे यामध्ये 15 वित्त आयोगांतर्गत अर्ज सादर करायचा आहे. पदाचे नाव या ठिकाणी तुम्हाला माहीत असणं, फिमेलमध्ये भरताय तर फिमेलमध्ये व्यवस्थित भरा. हे खूप छोटी चूक वाटते, पण जर तुमचा फॉर्म जर तुम्ही त्या ठिकाणी मेल फिमेल मेन्शन नाही केलं तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. त्यानंतर सादर करण्याचा पत्ता या ठिकाणी आहे, या पत्त्यावर तुम्ही सादर करू शकता. वैद्यकीय आरोग्य अधिकारी, विभाग क्रमांक तिसरा मजला जे आहे नवी मुंबई महानगरपालिका. तारीख तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे, तर परत एकदा तुम्ही तारीख पाहून घ्या. 15/10/2025पासून तुम्हाला 11 जे आहे 4/11/2025पर्यंत अर्ज करायचा आहे. 15/10/2025पासून 4/11/2025पर्यंत बराच कालावधी आहे, तोपर्यंत अर्ज इच्छुक उमेदवारांनी भरून घ्या. डॉक्युमेंटमध्ये एवढे डॉक्युमेंट आहे तर एवढा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा एवढ्या डॉक्युमेंटचं तुम्ही जे आहे लिहून घेऊ शकता. एवढे डॉक्युमेंट तुम्हाला कंपल्सरी या ठिकाणी लागणार आहे. जे की वयाचा दाखला आहे, त्यानंतर मग शैक्षणिक अर्हता आहे, तुमचं काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असणं पण या ठिकाणी गरजेचं आहे. त्यानंतर शासकीय निमशासकीय जे काही अनुभव आहे तुमचा, तो अनुभव तुम्ही सर्टिफिकेट पण यामध्ये ॲड करू शकता. Domicile certificate, non criminal certificate जो आहे OBCसाठी लागतो. जर तुम्ही त्या अंतर्गत मोडत असाल तर OBC तुम्ही तो पण घेऊन ठेवा. आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर सध्याचा पासपोर्ट साईज फोटो, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, विहित नमुना जो आहे तुम्हाला जो गॅझेटमध्ये नाव बदल जर झाला असेल तर ते पण तुम्हाला द्यायचं आहे. आणि फौजदार जर गुन्हा दाखल नसल्याचा हमीपत्र हे पण तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट हे एक तुम्हाला ॲड या ठिकाणी करावं लागणार आहे. त्यानंतर आहे फॉर्म, हे अशा प्रकारचा तुमचा फॉर्म आहे. हे फॉर्म तुम्ही अशा प्रकारचा आहे, तुम्हाला फॉर्म हे पूर्ण प्रिंट काढायचं, प्रिंट काढून या ठिकाणी तुम्हाला माहिती भरून सबमिट करायचं. तर पहा, पासपोर्ट साईजचा फोटो या ठिकाणी तुम्हाला पेस्ट करावं लागेल, पूर्ण नाव, त्यानंतर पत्रव्यवहाराचा पत्ता आणि ईमेल ID ह्या दोन गोष्टी व्यवस्थित त्यामध्ये ॲड करा, जेणेकरून तुम्हाला पुढं जर काही बदल वगैरे जर झाला, काही अडचण फॉर्ममध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट करायची गरज वाटली त्यांना, तर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला mobile number, email ID आणि ॲड्रेस या तीन गोष्टीवर त्यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतात, त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. बाकीचे जे काही हे पुढची काही माहिती पहा, हे माहिती पाहून घ्या. यामध्ये अशा प्रकारचं तुम्हाला पूर्ण भरायचं आहे. यामध्ये करेक्शन वगैरे काही करू नका, चुका जास्त नका करू, जेणेकरून तुमचा फॉर्म यामुळे त्यांना समजणार नाही आणि रिजेक्ट होईल, असं तुम्ही काही करू नका. ठीक आहे. जर हा PDF पाहिजे असेल तर विद्यार्थी मित्रांनो, हा PDF जो आहे तो आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनल अवेलेबल आहे. याची लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवतो, त्या ठिकाणी जायचं आहे, जॉईन व्हायचं आहे आणि हा जो PDF आहे PDF form भरण्यासाठी घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला जर पहिली वेळेस आला असता तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. असे नवीन अपडेट जे आपल्या चॅनलवर डेली येत असतात. तर धन्यवाद मित्रांनो.